नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्रामध्ये काल राडा झाला. तर राडा होण्याचं कारण हे की तिथे काही ललित कला केंद्रात नाट्य, दिग्दर्शन, लेखन अशा विषयांवर अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी काहीतरी नाटक सादर केलं. ते नाटक रामायणाशी संबंधित होतं आणि रामायणातली जी पात्रं आहेत त्याच्या तोंडी या विद्यार्थ्यांनी शिव्या घातल्या. आता त्या कोणत्या शिव्या आहेत, काय आहेत हे सोशल मीडियावर व्हिडिओ अवेलेबल आहेतच, ते आपण सगळ्यांनी बघितलेच. फक्त शिव्याच नाही तर सिगरेट ओढताना सुद्धा पात्र दाखवली याच्यामध्ये. आणि त्याच्यावरून या गोष्टीला अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या राष्ट्रीय विचारांच्या विद्यार्थी संघटनेने आक्षेप घेतला आणि तिथे काय थोडाफार राडा झाला. तर त्याच्यानंतर जो पुरोगामी कंपू जो एक आहे, स्वतःला प्रोग्रेसिव्ह लिबरल असा समजणारा, त्याने अकांड तांडव सुरू केला आहे. त्याचं म्हणणं आहे की आता काय फॅसिस्टशाही आली, आता काय अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घातला गेला, आता काय तुम्ही कलेला निर्बंध घालणार का, कलेवर बंधनं आणणार का, तर असा नेहमीचा आरडाओरडा यांनी सुरू केला आहे. पण या सगळ्यामध्ये हा राडा का झाला या गोष्टीचा विचार ते करत नाहीत. कलेच्या नावाखाली हिंदू धर्माला बदनाम करायचं, हिंदू धर्माच्या श्रद्धास्थानांना विकृत करायचं, त्यांची टिंगलटवाळी करायची, हा एक ट्रेंड भारतात अनेक वर्षांपासून अस्तित्वात आहे आणि अधूनमधून त्याला असे धुमारे फुटत असतात. आता जर पैगंबराविषयी असं काही केलं तर काय होतं हे सरतनसे जुदा असे अनेक उदाहरणं आपण बघितलेले आहेत. त्याच्यामुळे कलेच्या नावाखाली, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली हिंदू धर्माला बदनाम करण्याचं किंवा हिंदू धर्माला सातत्याने लक्ष्य करण्याची ही एक मोंडस ऑपरेंडी झालेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींवर कठोर कायदेशीर कारवाई होणं अगदी गरजेचं आहे आणि त्यानुसारच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने या सर्व प्रकाराविरोधात गुन्हासुद्धा दाखल केला आहे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंना अभाविपने एक निवेदनसुद्धा दिलेलं आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा प्रश्न हा आहे की अभिव्यक्ती व्यक्त करायला किंवा कला व्यक्त करायला तुम्हाला अशा विकृत गोष्टींचा आधार का घ्यावासा वाटतो किंवा शिव्या पात्रांच्या तोंडी का घालाव्याशा वाटतात? तर ही तुम्ही खरंच कला सादर करताय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य सादर करताय की तुमचा कम्युनिस्ट डावा अजेंडा तुम्ही समाजावर थोपवायचा प्रयत्न करताय, याचा विचार व्हायला पाहिजे. पुण्यात असाच प्रकार श्रीरामलला प्राणप्रतिष्ठेच्या दरम्यान घडला होता. FTIIमध्ये सुद्धा कथित विद्यार्थ्यांनी, जे अनेक वर्ष शिक्षण घेतात असा आरोप त्यांच्यावर केला जातो, तर त्यांनी बाबरीचं पोस्टर्स लावले होते. म्हणजे ज्या परकीय आक्रमक बाबराने आमच्या आराध्य दैवताचं मंदिर नष्ट केलं त्याचं तुम्ही गुणगान गाणार आणि हिंदू समाजाने ते सहन करायचं, हे असं आता चालणार नाही. कारण आता कालचक्र बदललं आहे आणि हिंदू समाज आपल्यावर होणाऱ्या आक्रमणांना तोंड द्यायला आता सज्ज झालेला आहे. त्याच्यामुळे कलेच्या किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली हे जे फडतूस प्रकार विद्यापीठांमध्ये, शिक्षण संस्थांमध्ये चालतात ते बंद होणं गरजेचं आहे. किंवा या लोकांची जी बाजू घेतात, मग त्यामध्ये आता हे पुणे विद्यापीठात जे प्रकरण झालं त्याची बाजू घेणारे अनेक प्रथितयश म्हणवणारे कलाकार आहेत, दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत, ते याची बाजू घेत आहे. पण या मंडळींनी हे करताना विचार करावा की आपण देशातल्या बहुसंख्य समाजाला दुखवून आपली कला सादर करत आहोत, तर ती खरोखर कला आहे की बहुसंख्य हिंदू समाजाला जाणीवपूर्वक दुखावण्यासाठी आपण काम करतोय, याचा विचार व्हायला हवा. कारण हिंदू विरोधाच्या अशा प्रत्येक दुकानांचं शटर कसं बंद करायचं हे हिंदू समाज व्यवस्थित जाणतो आणि तो त्यानुसार कामही करतो. त्याच्यामुळे कला किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे हिंदू द्वेष नव्हे, हे या मंडळींनी लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे.